महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनांतर्गत सांगलीमध्ये रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय भव्य बौद्ध धम्म परिषद व रॅलीचे आयोजन करण्यात आल्याची माहिती बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे संयोजकांनी दिली आहे. सांगली शहर व मिरज तालुका परिसरातील सर्व बौद्ध विहारांनी व बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क या राष्ट्रव्यापी संघटनेचे राष्ट्रीय सम संरक्षक वामन मेश्राम यांच्या निर्देशानुसार महाबोधी विहार मुक्ती आंदोलन निर्माण मोहीम कार्यक्रमांतर्गत बौद्ध धम्म कार्य समन्वयक समिती यांच्या वतीने दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सांगली येथील विष्णुदास भावे नाट्यगृह, हर्बट रोड, सांगली या ठिकाणी भव्य बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आली आहे. या समापनानंतर महाबोधी विहार मुक्तीसाठी महानगरपालिका बाबासाहेब पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय असे रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या धम्म परिषदेचे उद्घाटन उद्योजक, सामाजिक व धम्म प्रवर्तन कार्यामधील आदर्श व्यक्तिमत्व आयुष्मान एस के ऐवळे हे असून विशेष अतिथी म्हणून प्रसिद्ध उद्योगपती व धम्मभूमी गुगवाडचे संस्थापक सी आर सांगलीकर हे उपस्थित राहणार आहेत. या धम्म परिषदेमध्ये प्रमुख अतिथी म्हणून भदंत डॉक्टर यशकाशपायन, भदंत गोविंदो मानदो, भदंत सोमानंद, भदंत प्रज्ञावंत, धम्मचारी विजित धम्म, मालती बिल्डरचे मालक रमाकांत घोडगे घोडके, प्रेसिडेंट डॉ डेंटल लॅबचे प्रोप्रायटर आयुष्मान डॉक्टर सुधीर घोलप, मोहन शिर्के, संभाजी ब्रिगेडचे शहर प्रमुख आयुष्मान डॉक्टर संजय पाटील, दुष्यंत क्षीरसागर महाराज, रणजित ऐवळे हे उपस्थित राहणार आहेत. या धम्म परिषदेच्या प्रथम सत्राचा विषय जाती व्यवस्थेचे उच्चाटन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका, वर्तमान चळवळ आणि धम्म हा असून या विषयावर प्राध्यापक सुकुमार कांबळे, संस्थापक डी पी I, Usha Thorat, धम्मप्रचारक पुणे, प्राध्यापक प्रल्हाद मलमे, अध्यक्ष भटके विमुक्त मोर्चा महाराष्ट्र व धम्म अभ्यासक अशोक भटकर हे वक्ते आपले अभ्यासपूर्ण धम्ममय देसना विचार व्यक्त करणार आहेत. या सत्राचे प्रमुख मार्गदर्शक बी एस हस्ते सर, राष्ट्रीय सहप्रभारी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क हे विषयाचे अनुषंगाने प्रमुख मार्गदर्शन करणार आहेत.
एकोणीसशे पंच्याण्णवचा जो एकोणीसशे एकोणपन्नासचा जो टेम्पल ॲक्ट आहे तो जुना आहे आणि तो टेम्पल ॲक्ट रद्द झाला पाहिजे आणि नवीन नियमानुसार त्या बौद्ध विहारामध्ये जी बॉडी आहे ती फक्त बौद्ध भिक्खूंचीच असली पाहिजे आणि भिक्खूंना त्यामध्ये समाविष्ट करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि काळाचे आहे. जसं की ख्रिश्चन धर्मामध्ये ख्रिश्चन लोकच त्या कमिटीमध्ये असतात, त्यांना त्यांच्या त्या चर्च म्हणजे स्वतंत्र अस्तित्व आहे. हिंदूंच्या मंदिरामध्ये सुद्धा हिंदूंना प्रावधान आहे, तिथं त्यांचे हिंदूंचे जे धार्मिक आहे, हिंदूंचे जे म्हणजे पुजारी आहेत त्यांना तिथं अधिकार दिला जातो आणि मुस्लिमांना सुद्धा त्यांच्या मशिदीमध्ये हे मुस्लिम जे जे धर्मगुरू आहेत त्यांना तिथं म्हणजे परमिशन दिलं जातं. तसंच आमच्या बुद्धगयामध्ये सुद्धा बौद्धांना तिथं प्राधान्य असणं हे गरजेचं आहे आणि यासाठी हा आमचा तीव्र लढा आहे. हा लढा संविधानिक मार्गाने आम्ही करत आहोत आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या सूचनेनुसार आम्ही आठ मार्चला ह्याचं महामहिम राष्ट्रपतींना निवेदन दिलेले आहे. त्याच्यानंतर आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे आणि धरणे आंदोलनानंतर रॅली आणि धम्म परिषद ही आयोजित केलेली आहे. जर आमची ही जी मागणी आहे ह्या मागण्या महामहिम राष्ट्रपतींनी आणि माननीय मुख्यमंत्री असतील किंवा प्रधानमंत्री असतील यांनी जर मान्य केल्या नाहीत तर आम्ही जेल भरो आंदोलन सुद्धा काही दिवसामध्ये करणार आहे. आणि या धम्म परिषदेला अगदी तालुक्यातून सुद्धा जी जी विहार आहेत त्या विहाराचे सर्व प्रतिनिधी, सर्व महिला आणि तरुण वर्ग उपस्थित राहणार आहे आणि हे धम्म परिषद खूप मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे. हे धम्म परिषद भावे नाट्यगृह सांगली या ठिकाणी आयोजित केलेले आहे. सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत या धम्म परिषदेची वेळ असणार आहे. तसेच या धम्म परिषदे परिषदेमध्ये भोजनदान सुद्धा देण्यात येणार आहे. तरी या धम्म परिषदेला सर्वांनी उपस्थित राहावं असं मी जाहीर आवाहन करते.